एक कुठं हॉटेल चांगला आहे थांबायला यार. आईच्या गावात आणि बाराच्या गावात 10 मिनिटं, 10 मिनिटं नाही, 2 मिनिटामध्ये पूर्ण भिजून गेले बघा. ओ भाई साहब, गेलो रे देवा. मला प्रॉब्लेम आवडतात, कारण की मी त्या प्रॉब्लेमला सॉल्व करू शकतो, त्यामुळे आवडतात. तर मित्रांनो, फायनली आपल्याला मिस्टर इंडियन हॅकरचं सगळं लोकेशन मिळलं आहे, नंबर बी मिळाला आहे. फक्त आजचा दिवसमध्ये तर सकाळ सकाळ निघाल ना, तितकं भारी असते, कारण की सकाळ सकाळचं वातावरण चांगलं असल्यामुळं काय ना, फ्रेश वातावरण असतं, त्यामुळं थकवा जाणवत नाही आणि रनिंग जास्त निघतं कधी पण. आता सलग 6 वाजते, मी 6 वाजता निघलो सकाळच्याला. मौसम एकदम भारी बघा. अभी मुझे चाय पीने है, मैं सोच रहा हूँ रुकना रुकना, लेकिन रुक नहीं पा रहा मैं. अभी मुझे ब्रश भी करना है, मैंने ब्रश भी नहीं किया था, मुझे ब्रश भी करना है, तो अभी रुकना है, लेकिन मैं रुकना नहीं चाहता. मालूम नहीं ऐसा क्यों हो रहा है मेरे साथ. ये देख लो, रोड ऐसा है, कुछ गीला रोड है पूरा. अच्छा लग रहा है यार, चलने में बहुत अच्छा लग रहा है. तर फायनली चहा पिण्यासाठी थांबलो मी. असा रोड आहे हा. रोडच्या कडेला तिकडे सायकल लावली आहे. मस्त असं हॉटेल दिसलं इथं. चहा पितो, इथनं निघतो पुढे. पुढल्या साईडला तिकडे बघ, डोंगर दिसले, डोंगर बघ दिसले थोडा. भारी वाटतं थोडं डोंगर बघितले आदना मधनं. आपली तशी बोट चिरली बरं का सगळी, पण काय अडचण नाही तरी पण. चला, म्हणजे दिवसा पाऊस अजिबात येत नाही. आभाळ किती बी उद्या, दिवसा पाऊस येत नाही, पण रातच्याला आल्याशिवाय राहत नाही. असा हा मेन विषय आहे. चला, 7 वाजे द्या सध्या लागला. चला रे, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला रे मित्रांनो. आता मला पॅकिंग नीट करायला लागणार आता ही सगळी. अरे बापरे, पाऊस लय चालू झाला रे, पाऊस लय चालू झाला. अरे यार. खतरनाक पाऊस चालू झालाय. हा बघा, पाऊस कसला खतरनाक चालू आहे. एकदम डेंजर पाऊस चालू झाला. हे बघा, वा वा वा, वाढला पाऊस, वाढला पाऊस वाढला. सायकलला कवर केलंय, काय टेन्शन नाही आपली. अशी मस्त मध्ये कवर आहे आणि पाऊस एकदम डेंजर, एकदम डेंजर चालू आहे बघा. बघा हा पाऊस, खतरनाक पाऊस एकदम. वाहून गेलं सगळं. आता सायकल काढून निघू इथनं. हे बघा, एक चहा पेलो, नाश्ता करायचा. बघा आता पुढं अजून एका तासात नाश्ता करायचा. हे बघा, ही असं आता मी सध्या पॅकिंग केलंय. चला, 10च मिनटं पाऊस झालाय, 10च मिनटं. ही बघा, अरे बापरे, अरे बापरे, ही बघा, 10च मिनटं पाऊस झालाय फक्त. वाव, हे बघा, पुढं सगळं एकदम माझं म्हणजे एकदम वाहतंय पाणी. हे खतरनाक पाऊस झाला इतका.
ओ भाऊ, पाणी उडवते ती रे, लय पाणी उडवते ती या. आज मस्त म्हणजे दिल खुश असं वातावरण झालं, एकदम भारी वाटतं, एकदम भारी. काय वातावरण आहे, ऊन नाही काय नाही, सायकल चालू आहे म्हणजे. पण अजून नाश्ता नाही केला, 9 वाजले त्या साईडला. जरा नाश्ता करू आता कुठेतरी जाऊन आधी. ठरल्याप्रमाणे दिवसातला पहिला टोल नाका लागलेला आहे आणि दिवसात 2 टोल नाका वळणाची आपण क्षमता ठेवतो. चला आज 2 टोल नाका पार करूया, बघूया. आज जयपूर फक्त 15 किलोमीटर आहे इथून. चला आता ब्रिजवरून जायचं होतं मला, मी ब्रिजच्या खालनं निघालोय. आता हे कशामुळे निघालो या, चला मी तुम्हाला सांगतो कशामुळे चाललो या. क्योंकि गाव में नाश्ता मिलता है ना, तो उसकी वजह से गाँव से आना पड़ता है. फायनली आपल्याला मिस्टर इंडियन हॅकरचं सगळं लोकेशन मिळलं आहे, नंबर बी मिळाला आहे. फक्त आजचा दिवसमध्ये उद्या संध्याकाळच्याला म्हणजे उद्याच्याला आपण 3 4 4 दरम्यान आपण उद्याच्याला मिस्टर इंडियन हॅकरला भेटणार आहे या. त्यांची म्हणजे त्यांची टीम आहे, त्यांच्या टीम संग माझा कॉन्टॅक्ट झाला आहे आमचं. यार खरंच खूप असं भारी वाटतं, इतके दिवस सायकल चालवून सांगितलं का आपण मिस्टर इंडियन हॅकरला भेटणार आहे यार. येस गुड. चला भाई पानी देख लो, ओ भाई पानी, ओ भाई पानी, ओ हो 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 हो, अरे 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 ओ भाई मेरे जूते भीग गए एंड अंदर थोड़ा पैर भी गीला हो गया. प्रॉब्लेम आवडतात कारण की मी त्या प्रॉब्लेमला सॉल्व करू शकतो, त्यामुळे आवडतात. हे बघा, हे सगळं पाण्यामध्ये डुबून गेलं. हे बघा सगळं टोटल पाणी. एका साईडला पाऊस लय होतोय वाटतं. बाप रे बाप, आबाळ आलाय, पाऊस चालू झाला रे मित्रांनो, पाऊस चालू झाला. अरे बापरे बाय, खतरनाक पाऊस आलाय, लय खतरनाक पाऊस आलाय, लय खतरनाक पाऊस आलाय, लय खतरनाक पाऊस आलाय. ओ शेट बाय, माझ्या पाठीमागं लय खतरनाक पाऊस आलाय. हाटील पडलाय थांबायला मित्रांनो, पाऊस सुरू झाला या. शेट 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 शेट. ओ भाई साहब, गेलो रे देवा. शेट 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 शेट, ओ शेट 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 शेट, ओ भाई.
अरे जा ना ह्यातमध्ये गणा धाव रे, मला पाव रे. अरे पावसात भिजलो यार मी. एक कुठं हॉटेल चांगला आहे थांबायला यार. आईच्या गावात आणि बाराच्या गावात 10 मिनिटं, 10 मिनिटं नाही, 2 मिनिटामध्ये पूर्ण भिजून गेले बघा. बॅगाही भिजायला लागलेत पूर्ण. काय करावं काहीच कळत नाही. अवघड आहे खूप जास्त यार, पण मजा येते या. लाईक करा, फॉलो करा. 2 मिनिटं आला आणि मला सगळं भिजून गेला वरून खालीपर्यंत. हे बघा पाठीमाग नाही का बघा, संपूर्ण भिजवलं. हे बघा सगळा रोड भिजवला. इकडलं वातावरण खतरनाकमध्ये पावसाचं. हे बघा आता काय भिजलोय असं पण तसं पण. चला आता झाला गेला पाऊस. असं असतंय, 2 मिनिटं यायचं भिजवायचं गरीबाला, निघून जायचं. असं ते आंघोळ नव्हती केली, आंघोळच नव्हती केली, आंघोळ तरी झाली माझी आज. भंडारा चालू आहे तर मी हे खातो या. अजमेरच्या पाठीमागं सध्याला आपण 40 किलोमीटर आहे. सध्याला आपण चहा घेण्यासाठी थांबलेलो आहे. असा रोड आहे, खतरनाक मग ट्रॅफिक होतं. माझी हालत बघा, ही हे पायबडीला आहे एकदम हालत कंडिशन माझी एकदम खराब झाली एकदम. सध्या चहा घेण्यासाठी थांबलो, चहा घेऊन इथून पुढे निघूया, पुढचा प्रवास चालू करूया. एक 1.5 तास झाला मी ब्लॉगिंग नाही केली, कारण की सध्याला ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. हे बघू शकता गाड्या तुम्ही, गडबडी गडबडी चालू सगळीकडे. चला सायकल लावली शेडमध्ये. ही मंदिर आहे आणि हा रोड आहे. हे तर मी थांबलो सध्याला. आता आता उद्याला सकाळ सकाळी इथनं निघणार आणि 6 वाजता. उद्या मिस्टर इंडियन हॅकरपर्यंत दुपारपर्यंत पोचतो मी, काय अडचण नाही. ओके, भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल करा सबस्क्राईब. ओके, हर हर महादेव.